रोझरी हायस्कूल यांनी सुंदर असा इव्हेंट आपल्या बदलापूर शहरामध्ये ऑर्गनाईज केला होता आणि त्याच ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं आपल्या बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. रोझरी हायस्कूल एक नावाजलेली स्कूल आहे आपल्या बदलापूर शहरामधली. विविध अशा उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम वारंवार या स्कूलमार्फत केले जातं. असाच एक सुंदर असा इव्हेंट आता अदिती बँकवेट या हॉलमध्ये करण्यात आलेला आहे. आज 14 सप्टेंबर या रोजी हा इव्हेंट इथे ऑर्गनाईज झालेला आहे आणि भरपूर अशा विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट देखील केलं आहे. चला तर जाणून घेऊया की संपूर्ण असा हा इव्हेंट नेमका काय होता. जसं की मी आधीच तुम्हाला सांगितले की वारंवार विविध उपक्रमांद्वारे मुलांना प्रोत्साहन देण्याचे कार्य या ठिकाणी केले जाते. तसाच एक सुंदर असा इव्हेंट म्हणजेच रिसर्च हा टॉपिक विद्यार्थ्यांना देण्यात आलेला होता. स्टँडर्ड 3 to 10 यामधले जे विद्यार्थी होते त्यांनी या रिसर्च टॉपिकवरती विविध त्यांच्या पद्धतीने रिसर्च केला आणि त्या अकॉर्डिंग PPT किंवा प्रेझेंटेशनद्वारे या ठिकाणी ते प्रेझेंटेशन देत आहे. आता या ठिकाणी स्टेजवर आपल्यासोबत आहेत ते म्हणजे प्रिन्सिपल मॅम, जज. तर त्यांच्याशी आपण प्रत्यक्षरित्या मुलाखत करण्याचा आणि संपूर्ण इव्हेंट काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघत रहा आपले बदलापूर. हा खूप आगळा वेगळा विषय होणार आहे आणि तुम्हा सर्वांना आवडणारही आहे. नमस्कार मॅम.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या दर्शकांना तुमची ओळख करून द्या.
मी सुमिता वाडे, रोझरी हायस्कूल या स्कूलची मी प्रिन्सिपल आहे. आमच्या मुलांना तिसरी ते दहावी आम्ही मुलांना एक विषय दिलेला आणि त्या विषयावर त्यांनी सिम्पोजियम मध्ये रिसर्च हा टॉपिक घेऊन त्यांनी त्याच्यावर रिसर्च केला आहे आणि खोलवर जाऊन शोध लावला आहे.
तर किती विद्यार्थ्यांनी इथे पार्टिसिपेट केलं होतं?
तिसरी ते दहावीपर्यंत शाळेत पहिलं फर्स्ट राऊंड घेतलं गेलं. तिकडे तर 300 विद्यार्थी होते. आता सध्या इकडे आमच्याकडे 40 विद्यार्थी आहेत.
तर या ठिकाणी जज म्हणून ज्या उपस्थित राहिलेल्या आहे त्या मॅडमलाही आपण विचारण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मॅम, तुमची ओळख जाणून घ्यायला आवडेल आमच्या दर्शकांना.
नमस्कार. नमस्कार, I am Doctor Jyoti Ramachandran. मैं CBSE का रिसोर्स पर्सन हूँ. About 40 years experience in teaching line and I been here from 1987 onwards. अभी मैं CBSE का रिसोर्स पर्सन भी हूँ एंड आज मुझे यहाँ पे एज अ जज बुलाया है. I have been invited more because the director has, we have met each other last week or last month, and the topic or the event that she spoke to me about is very interesting, and today it is very crucial for every student. It is part of the 21st century skills.
Thank you.
Ma'am, just one questions आहे तुम्हाला की इथल्या स्टुडंटमध्ये तुम्हाला कशी प्रोग्रेस वाटते आहे?
हाँ,
ॲज अ जज म्हणून तुम्ही भरपूर ठिकाणी गेलेले असाल, एक्सपिरियन्स आहे, तर इथल्या स्टुडंटमध्ये कसं वाटतं तुम्हाला की कशी आहे त्यांची प्रोग्रेस वगैरे कशी आहे?
thank you again for asking this question. Students have come very well prepared. Students को इतनी पण काय बोलते भीती नहीं वाटतं. They are not afraid, they are very confident and they are very eager to learn कि मुझे ये करना है, वो करना है. और आंसर्स जो बोल रहे हैं एकदम परफेक्ट. और मैंने तो इनको पहले नहीं सिखाया कि ये क्वेश्चन मैं पूछूंगा, इसका जवाब दे दो, लेकिन students are answering very well.
एक्झॅक्टली.
I also want to thank the parents of the students for encouraging them to do extremely well. Each and every project has been thought about, has been researched, and I can see the sparkle in your eyes that I have done something very good. That is the feeling I am getting. और प्रोत्साहन तो they are already motivated, and I look forward for more symposium, though it is the first one. School के लिए first है. Congrats. And they are doing extremely well.
Thank you so much.
तर आपण या ठिकाणी बघितलं, एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा असतो आणि मॅमने आपल्याला खूप सुंदर अशा पद्धतीने रोझरी हायस्कूलचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याबद्दल इथे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्यातली प्रोग्रेस कशी आहे ही लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही सर्व बघू शकतात. डायरेक्टर मॅम आहेत, तर मॅम तुमची ओळख जाणून घ्यायला आवडेल आमच्या दर्शकांना.
So माझं नाव आहे रसिका पणीकर and I am the director of Rosary High School. The only objective of having this symposium is to provide a platform for our students. खरं तर म्हणजे मुलांना एक कॉन्फिडन्स यायला पाहिजे आणि त्या कॉन्फिडन्ससाठी आम्ही हे सिम्पोजियम ऑर्गनाईज केलं आहे. एक रिसर्च माइंडसेट डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे मुलांसाठी आणि ते मुलं खूप फार फार चांगलंपणे त्यांनी केलं आहे. त्यांच्या पेरेंट्सनी भरपूर सपोर्ट केला आहे, त्यांच्या टीचर्सनी पण सपोर्ट केलेला आहे. आणि मी बघते की हे जी मुलं आहेत जे आज रिसर्च प्रेझेंट करत आहेत, ते एक प्रॉब्लेम सॉल्वर्स बनणार आहेत and not problem makers. So big cheers to all the students for ensuring that and showing the confidence. He ji confidence तुमची आहे, तुम्हाला सतत तुमच्या बरोबर ठेवायची आहे आणि पुढे जग जिंकायचं आहे. That's it. Thank you very much.
तर ज्या ठिकाणी टीचर एवढ्या एनर्जेटिक आणि इतक्या एज्युकेटेड असू शकतात त्या ठिकाणी किती असे मुलांची प्रगती होणार आहे हे आपण जाणून घेतलेलंच आहे लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या सर्वांसमोर आहे. आता विद्यार्थी काही प्रोजेक्ट PPTद्वारे सादर करत आहे. प्रोजेक्ट नाही म्हणता येणार, जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं रिसर्च त्यांना एक टॉपिक देण्यात आला होता, तर स्वतः त्यांनी रिसर्च केलेला आहे. तर PPT प्रेझेंटेशनद्वारे ते आता इथे प्रेझेंटेशन देणार आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
Cardiovascular diseases may lead to several serious causes. Key among these are heart attacks. Heart attack is a significant impact. It occurs when there is a blood clot in one of the arteries. This can be a long-term damage or in severe cases can be very fatal.
A global pulse requires a global effort. Let us unite together and make a world where healthcare is accessible for all. By combining resources, sharing knowledge, and fostering international collaborations, we can...
Questions for you. You spoke about global health issues. Why did you pick up only cardiovascular disease?
Ma'am, may I answer this question?
Yeah, anyone.
The main reason to choose this topic was the effect of cardiovascular diseases, because it caused 17.9 million deaths each year, which is not a small amount. Also, it had a great impact.
What is the genetic factor involved? Genetic is what? You said the term genetic. You wrote, na? One of the factors genetic. What do you mean by genetic?
That cardiovascular diseases can also be genetic, means it can also be passed from fathers to their children, father, mother.
Okay, do you think?
या ठिकाणी आता आपण डायरेक्टली काही जे विद्यार्थी आहेत त्यांनाही लाईव्हच्या माध्यमातून प्रश्न विचारणार आहोत की त्यांना कसं वाटतंय किंवा त्यांनी कशा पद्धतीने. तू बोलणार? नाव सांग तुझं. तर आपण बघत आहात, आपण लाईव्हमध्ये डायरेक्ट इथे सगळ्यांना विचारणार आहोत. काय नाव तुझं?
My name is Ashi Ravindra Bharti.
कोणत्या ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतंस? काय टॉपिक होता तुझा
My topic is solar system.
आणि कसं रिसर्च केलं?
I research from websites and from my parents also.
कोणत्या स्टँडर्डला आहेस?
I am in fourth standard.
एवढ्या लहान वयामध्ये सुद्धा इतकं सुंदर असं इंग्लिशमध्येही ती बोलत आहे, तर त्याच माध्यमातून सगळ्याच भाषांवरती आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
माझं नाव अर्णव महाजन आहे. मी कक्षा सातवीचा विद्यार्थी आहे.
कोणता टॉपिक सिलेक्ट केलेलास आणि कसं सर्च केलं?
एन्व्हायरमेंटल चेंजेस. आम्ही लोकांचे इंटरव्ह्यूज घेतलेले आणि जागी जागींवर जाऊन आहे ना तिथे रिसर्च केलेला आणि सातवी.
तू कितीला बोललास तू? सातवी. तर सातवीच्या विद्यार्थ्यांमध्ये इतकी छान अशी डेअरिंग आहे की ते आता सुद्धा बाहेर पडून त्यांना जो टॉपिक दिलेला आहे त्याच्यावरती स्वतःच ते सोल्युशन घेत आहे आणि त्याच्याबद्दल स्वतःच ते पॉईंट निवडत आहे. तर सुंदर असा उपक्रम हा आपल्याला रोझरी हायस्कूल या स्कूल मार्फत बघायला भेटत आहे. खरं तर बाकीच्या जे स्कूल आहे त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचे नवीन नवीन उपक्रम, फक्त आपण बोलतो ना अभ्यासी किडा, आपल्याला अभ्यासी किडा निर्माण करायचा नाहीये, तर आपल्याला एक छान असा विद्यार्थी घडवायचा आहे की ज्याला आपण ऑन the spot कुठलाही टॉपिक दिला तर तो त्या विषयावरती बोलू शकतो. तर आता आपण काही पॅरेंट्सचे सुद्धा इथे फीडबॅक घेऊया.
नमस्कार मॅम, तुमचं नाव?
नमस्कार, माझं समीक्षा जाधव. उभी राहू का?
कितवीला आहे तुमची मुलगी किंवा मुलगा?
आठवीला आहे मुलगी माझी.
चालेल, उभं राहू शकता. कसा एक्सपिरियन्स आहे किंवा काय फीडबॅक द्याय रोजरी हायस्कूलबद्दल?
शाळेचा अनुभव म्हटलं तर 9 वर्ष झाली माझी मुलगी इथे शिकते. शाळेचा अनुभव म्हटलं तर अतिशय उत्तम आहे. दुसरी गोष्ट, दर महिन्यालाच म्हणूया आपण काही ना काही वेगळे उपक्रम साजरे केले जातात शाळेमध्ये आणि नुसती मुलंच नाही तर त्याच्यामध्ये आम्ही पालक देखील तेवढे उत्स्फूर्तपणे ते लोक आम्हाला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं जातं.
पार्टिसिपेट करून घेतात.
शिवाय आणखीन एक गोष्ट महत्त्वाची सांगू इच्छिते, जे आत्ताच्या घडीला फार गरजेचं आहे, संवाद जो आमचा आणि शाळेचा हा दर महिन्याला म्हणाल किंवा इवन आम्हाला जे अनेक प्रश्न काही पडले असतील तर आम्ही कोणत्याही वेळेला ते संवाद त्यांच्याशी करू शकतो. इतपत सुंदर आमचं नातं आहे शाळेबरोबर.
तर आपण बघितलं साधारण 9 वर्षांपासून ज्यांचं शाळेशी टायअप आहे अशा पालकांशी आपण बोललेलो आहोत. नमस्कार मॅम, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शुभांगी मस्के.
तर काय मनोगत व्यक्त कराल, आज कसं वाटलं या ठिकाणी मुलांना छान असं प्रेझेंटेशन देऊन?
नाही नाही, हो, म्हणजे नेहमीच नवनवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न असतो आणि मी अभिमानानं सांगेल, हे फक्त ना smart director, hardworking principal ma'am आणि हार्डवर्किंग स्टाफमुळे शक्य झालं आहे असं. कारण आमची 10 वर्षाची मुलं इतकं छान बोलू शकतात हे आम्हाला यांच्यामुळं कळलं आहे असं. तर आणि नेहमीच नवनवीन देतात आणि आमच्याकडूनही करून घेतात आणि यामधून फक्त मुलांनाच नाही तर पॅरेंट्सनाही खूप काही शिकायला मिळालं. कारण पहिल्यांदा आम्हाला असं वाटलं होतं की काय आम्हाला की किती करायला लागते किंवा काय, पण आज त्याचं ज्यावेळेला कळतं की मुलांना इतका त्याचा फायदा होतोय तर खरंच खूप बरं वाटतंय.
बरोबर.
आणि भविष्यात खरंच रोझरी हायस्कूल ही नंबर 1चं स्कूल असेल बदलापूरमध्ये.
मॅडम ज्या बोलल्यात खरंच खरं हो, कारण या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलेली आहे लाईव्हच्या माध्यमातून, परंतु पालकांमध्ये जो उत्साह आहे, मुलांमध्ये जो उत्साह आहे आणि पालकांमध्ये जे फीडबॅक देत आहेत ना, ते खरंच खूप बहुमूल्य आहेत. नमस्कार सर, तर काय फीडबॅक द्याल रोजरी हायस्कूलबद्दल?
नमस्कार मॅडम. रोझरी हायस्कूलने जे हे प्रोग्राम ठेवलेला आहे ते खूप अतिशय सुंदर प्रोग्राम ठेवलेला आहे. यातून आमच्या मुलांचा स्टेज डेअरिंग आणि कम्युनिकेशन स्किल याच्या डेव्हलप होण्याचं खूप मोठे चान्सेस आहे त्याच्यातून. आणि माझी मुलगी तर फक्त थर्ड स्टँडर्डलाच आहे, तरी पण ती सिलेक्ट झालेली आहे. ते खूप चांगलं प्रेझेंटेशन पण केलेले आहे. त्याबद्दल मी स्कूलचे डायरेक्टर मॅम आणि प्रिन्सिपल मॅमना धन्यवाद देतो. त्यांची मॅनेजमेंट सिस्टीम खूप चांगली आहे आणि टीचर पण खूप चांगले आहे. त्याच्या पूर्ण मुलांना शिकवण्याचा दर महिन्याचा जे पॅरेंट मीटिंग असते किंवा त्याची टीचिंग असते ती खूप छान आहे. मला जे मी बऱ्याच ॲडमिशन घेते वेळेस 10-15 स्कूल मी सर्च केला, त्यातून मला खूप चांगली स्कूल म्हणजे रोझरी हायस्कूल आवडली, त्याच्यामुळे मी ॲडमिशन घेतलं.
तर छान असे फीडबॅक आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत, आपण लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. नमस्कार सर, तर कसं मनोगत आहे आज, कसं वाटतंय?
नमस्कार मॅडम. नाही, हा आजचा जो प्रोग्राम आहे हा फर्स्ट टाईम जरी ऑर्गनाईज केला असेल तरी तो अतिशय सुंदर आणि मुलांचा सर्वांगीण विकास करणारा आहे आणि मला वाटतं हा प्रोग्राम <clears throat> continue चालत राहिला पाहिजे. त्यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास पण होईल आणि त्यांच्या आपण म्हणतो आउट ऑफ the box जे विचार करण्याची जी त्यांची ही आहे ती क्षमता वाढेल आणि मुलांची प्रगती होण्यासाठी त्याचा खूप उपयोग होईल.
तर या ठिकाणी मॅम काहीतरी बोलणार आहेत. नमस्कार मॅम, बोला.
नमस्कार. क्लास 7मध्ये माझी मुलगी आत्ता शिकत आहे. 7 वर्ष झालं म्हणजे रोझरी हायस्कूलमध्ये माझी मुलगी शिकत आहे. तर मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेमध्ये नेहमीच प्रयत्न केला जातो. सिंगिंग असू दे, डान्सिंग असू दे, स्पोर्ट्स असू दे, सगळ्या ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये नेहमीच घेतल्या जातात. त्यामुळे फक्त अभ्यासिकेडा तर आहेच, पण त्याच्याबरोबर जो सर्वांगीण विकास महत्त्वाचा आहे तो पण आमच्या शाळेमध्ये घेतला जातो. त्यामुळे नक्कीच आमची रोझरी हायस्कूल स्कूल ही नेहमीच बेस्ट वन बनणार आहे, हे नक्कीच आहे. आणि आजच्या प्रोग्रामबद्दल बोलायचं झालं तर हा रिसर्च बेस्ड प्रोग्राम आहे. याच्यातून पण मुलांना खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप साऱ्या म्हणजे जो त्यांना टॉपिक दिला होता त्यावर त्यांनी वेगवेगळी माहिती काढली, वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट केलं, त्याच्यातून त्यांना एक अंडरस्टँडिंग झालं, म्हणजे चांगल्या गोष्टी शिकायला त्यांना मिळाल्या.
तर आपण बघत आहोत विविध असे प्रोजेक्ट आणि इव्हेंट या इव्हेंटद्वारे ऑर्गनाईज करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी इथे छान असे प्रोजेक्ट प्रेझेंट केले प्रेझेंटेशनद्वारे, तर ते आपण बघूया आता.
Conserving water by recognizing that even smaller amount of water is crucial. It highlights that each drop contributes to the overall supply and wasteful practices. No matter how minor they are, they can add up to significant shortages. The phrase encourages that to use the mindful use and to conserve the water resources to ensure sustainability.
तुझं नाव,
Arya Panikar.
पूर्ण नाव सांग मोठ्याने.
माझं नाव आर्या शरद पणीकर.
घ्यायचं ये ये ये. तर एक काय नाव तुझं?
रुद्र.
रुद्र. कितवीला आहेस?
चौथी.
चौथीला. तू काय केलं आहे? PPT presentation केलं की प्रोजेक्ट केलास काही?
PPT पण केला.
हो. काय काय टॉपिक होता तुझा?
Solar system.
Solar system. न विचारता सुद्धा भरपूर असे फीडबॅक या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहे. रोझरी हायस्कूलचा जो इव्हेंट होता रिसर्चचा, त्या ठिकाणी आपण व्हिजिट केलेलं होतं आणि चिमुकल्यांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत छान असं प्रेझेंटेशन मुलांनी दिलेलं आहे. बघत रहा आपले बदलापूर अशाच सुंदर अशा बातम्यांसाठी.